सातपुड्यातील दुर्गम भागातील सरपंच संदीप वळवी यांनी राष्ट्रीय स्तरावर पेसा कायद्यासंदर्भात आंध्र प्रदेश मधील ग्रामसभेत दिली माहिती. केंद्रीय पंचायत राज मंत्रालयाकडून सातपुड्यातील होतकरू व अभ्यासू सरपंच संदीप वळवी यांची आंध्र प्रदेश मधील गावामध्ये ग्रामसभेत पेसा कायद्यासंदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी करण्यात आली निवड. कात्री ग्रुप ग्रामपंचायतच्या माध्यमातून संदीप वळवी यांनी केलेल्या विविध विकासात्मक कामांची केंद्रीय स्तरावरून घेतली दखल. सातपुड्यात मोठ्या शहरातून मार्गदर्शनासाठी तज्ज्ञ व्यक्ती येतात, मात्र संदीप वळवी यांना केंद्रीय स्तरावरून तज्ज्ञ व्यक्ती म्हणून मार्गदर्शनासाठी बोलवण्यात आले. त्यांची निवडीबद्दल जिल्हाभरातून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. धडगाव तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कात्रीचे सरपंच संदीप वळवी यांना केंद्रीय पंचायत राज मंत्रालयाकडून आंध्र प्रदेश येथील हुकुमपेट विभाग मंडळ मेट्युजोरू ग्रामपंचायत येथे पेसा दिनानिमित्त गौण वनोत्पादनाची मालकी विषयावर पेसा ग्रामसभेत मार्गदर्शन करण्यासाठी संधी देण्यात आली. संदीप वळवी यांचा विशेष योगदान. सरपंच संदीप वळवी यांनी कात्री ग्रामपंचायतीत ग्रामसमृद्ध अभियान, सीताफळ प्रक्रिया, अंबाळी प्रक्रिया, मिलेट प्रक्रिया यासारखे उपक्रम राबवले आहेत. त्यांनी ग्रामस्थांच्या सहभागातून वृक्षारोपण आणि ग्रामविकासासाठी नवीन प्रयोग केले आहेत. पेसा ग्रामसभेत पेसा कायद्याअंतर्गत अनुसूचित क्षेत्रातील ग्रामपंचायतींना गौण वनोत्पादनाच्या व्यवस्थापनात आणि विक्रीत स्वायत्तता देण्यात आली आहे. गौण वनोत्पादनाची मालकी आणि विक्रीच्या व्यवस्थापनावर ग्रामसभेच्या मार्गदर्शनाची आवश्यकता असते, ज्यासाठी संदीप वळवी यांसारख्या अनुभवी सरपंचांना राष्ट्रीय स्तरावर संधी दिली जाते. आंध्र प्रदेश येथील पेसा दिन साजरा. पेसा दिनानिमित्त आंध्र प्रदेश येथील मेट्टुजोरू ग्रामपंचायत येथे गौण वनोत्पादनाच्या मालकी विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी केंद्रीय पंचायत राज मंत्रालयाने संदीप वळवी यांना निमंत्रण दिले होते. या संदर्भात संदीप वळवी यांच्या कार्याची दखल राष्ट्रीय स्तरावर घेण्यात आली आहे आणि त्यांच्या अनुभवाचा वापर अन्य ग्रामपंचायतींना प्रेरणा देण्यासाठी केला जात आहे.